नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, कारण नवीन वर्षाचा हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे आणि मी भरपूर दिवस झाले व्हिडिओ बनवला नाही. जे आता आज 8 तारीख आहे, आज मी एक जो व्हिडिओ अपलोड केलाय तो आधीचाच होता बनवलेला, पण काही अडचणी आल्या त्याच्यामुळे मला 2 आठवडे व्हिडिओ टाकता आला नाही. तर मी प्रत्येक वेळेस तुम्हाला रडगाणं माझं सांगणार नाही, कारण मला ते सांगायला आवडत पण नाही. जे होतं ते झालं ते झालं, जे होतं जे चालू आहे ते आलेल्या गोष्टीला सामोरे जायचंय. तर तुम्हाला हेच सांगन मी, रडत बसायचं नाही, लढायचंय. तरी इथून मागं झालं ते झालं, पण जसं मी असं ठरवते माझ्या मनाशी की आता चला नव्याने सुरुवात करायची आणि आता मी व्हिडिओ बनवणार, की काही ना काही प्रसंग येतात, काही ना काही अडचणी येतात, तर जाऊ द्या, सगळ्या गोष्टी बाजूला ठेवूया. आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला परत एकदा खूप खूप शुभेच्छा, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी पण खूप खूप शुभेच्छा आणि तुमची पण दिवसांदिवस प्रगती होत राहो अशी देवबाप्पाचरणी प्रार्थना. बऱ्याच ताईंचा गैरसमज झाला की ताई आम्ही कॉल करतोय पण ताई उचलत नाहीत हा, आणि ताईला आम्ही व्हॉट्सअपला मेसेज टाकतोय तरी पण ताई आमचा रिप्लाय देत नाहीत, आम्हाला पॅटर्न पाहिजेत तरी पण ताई आम्हाला पॅटर्न देणार, असं झालंय. तर सगळ्यांचा गैरसमज आज दूर करते मी, कारण तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये बोलले होते की मोबाईल हरवला होता, मोबाईल सापडत नव्हता, हरवला होता म्हणजे सामानामध्ये इकडे तिकडे गेला होता आणि सापडत नव्हता, तो मोबाईल स्विच ऑफ झालेला, तो मोबाईल इकडनं तिकडनं सापडला. तर झालं असं, मोबाईल चालूच होत नव्हता, मग रिपेअरला टाकला, रिपेअर झालाय, तर आता त्याच्यामधलं सिम बंद पडले, तर ते सिम चालू होत नाही. तर त्याच्यासाठी तुम्ही ज्या नंबरवर कॉल करताय, ज्या आधीचा तुम्हाला मी युट्यूबला नंबर दिला होता, ज्याच्यावर तुम्ही कॉल करताय, व्हॉट्सअपला मेसेज करताय, तो तुम्हाला नाही येते, तो दुसऱ्यांना जातोय कॉल, त्याच्यामुळे ते कॉल उचलत नाही. तर सगळ्यांच्या मनातला गैरसमज दूर व्हावा याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते आणि हा व्हिडिओ याच्यासाठी बनवते की मी तुमच्यासाठी खुशखबर पण आणली, नवीन सिम आणले मी. तर हा नंबर आहे तो तुम्हाला देणार आहे आणि याच्यावर वरती 2 दिवसामध्ये मी व्हॉट्सअप पण खोलणार आहे आणि मग तुम्ही मला परत नव्याने ज्या ताईंना पॅटर्न पाहिजेत तर त्यांनी मला ऍड्रेस, पत्ता, पॅटर्न कोणाला पाहिजेत त्यांनी व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे, कॉल करू नका, कारण बघा काम बघताय तुम्ही, मी 2-3 महिने झाले अजिबात काम केलं नाही, माझ्याकडे खूप काय काय प्रॉब्लेम चालू होते, त्याच्यामुळे मी काम केलेलं नाही. अधूनमधून एक अर्धे रील्स बनवत होते, जर 5 मिनिटं वेळ मिळाला की ते पण नितीनसाठी, नितीन बोलायचं की मम्मी चल एक रील्स तरी बनवूया म्हणून रील्स टाकायचो होतो आम्ही अधूनमधून. आणि तर तुम्हाला असं वाटेल ताई रील्स तर बनवतात मस्त आणि मग व्हिडिओ का बनवत नाहीत, पण खरं सांगते मी तुम्हाला, मनापासून सांगते की मी काम केलं नाही अजिबात. खूप काय काय झाले लाईफमध्ये, काही काही अडचणी येतात, प्रॉब्लेम येतात, पण रडायचं नाही, लढायचं आणि पुढे जायचंय सगळ्या गोष्टीला सामोरे जाऊन. तर तुम्हाला पण हेच सांगन की रडायचं नाही, लढायचंय आणि आपल्याला पुढे जायचंय. तर टेन्शन घ्यायचं नाही, झालं ते झालं, होतच राहते आयुष्यात, प्रसंग येतच राहते, पण त्याला पण सामोरे जायचं, ताकद देणारा तोच आहे आणि सर्व करून घेणारा पण तोच आहे. जसं स्त्री समर्थ कृपा आहे म्हणून सगळं चाललंय आणि तुमच्या सगळ्यांची साथ आहे म्हणून सगळं चाललंय. तर तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद आहे, साथ आहे, असे सपोर्ट राहू द्या, असंच साथ राहू द्या. आणि खास तुमच्यासाठी मी आता नवीन सिम घेतलंय. ज्या ताईंना की ज्या ताईंनी मला अगोदर व्हॉट्सअपला मेसेज केले तर ऍड्रेस पत्ता पाठवलाय, तर त्यांनी तुम्ही तो डिलीट करा, त्या नंबरवर आता काही पाठवू नका. मी तुम्हाला हा नवीन नंबर देते. ह्या नवीन नंबर 2 दिवसामध्ये चालू झाला की मी तुम्हाला व्हॉट्सअप चालू झाल्यानंतर तुम्हाला मी सांगते परत व्हिडिओ करून की ताई व्हॉट्सअप चालू झाले म्हणून. तेव्हा मला परत नव्याने सगळ्यांनी तिकडे मेसेज करा, कॉल नका करू, कारण खूप काम पेंडिंग आहे. मी काम अजिबात केलं नाही. आणि तुम्हाला माहिती आहे आता 14 तारखेला संक्रांत आली आहे, मकर संक्रांत, तर त्याचे ब्लाऊज पण आहेत माझ्याकडे, आधीचे ब्लाऊज पण आहेत, आता नवीन आलेले मी तर घेतले पण नाहीत, आधीचेच ब्लाऊज आहेत. खूप पसारा पडलाय, काम अजिबात केलं नाही. आणि आजच मी जिओच्या गॅलरीमध्ये गेले होते, तो जो तो नंबर होता आधीचा तो तुम्हाला चालू करायचा होता, पण त्याच्यासाठी जास्त खर्च आहे आणि तो मला परवडण्यासारखा नाहीये, म्हणून मग मी बोलले की ठीक आहे मी नवीन सिम घेते. मी नवीन सिम घेतलंय जिओचं आणि 2 दिवसामध्ये हा सिम चालू पण होणार. सिम तर लगेच चालू होतो, पण जसं मी तुम्हाला बोलले की 2 दिवसामध्ये व्हॉट्सअप चालू होईल, मग तुम्ही मला तिकडे मेसेज करा आणि तुमचा परत मला ऍड्रेस पत्ता पाठवा, तुम्हाला कोणती कोणती पेपर कटिंग पाहिजे ते पाठवा. तर भरपूर भरपूर ताई येतात, त्यांनी मला युट्यूबला जे जुने व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये कमेंट केल्यात की ताई तुम्ही देईन देईन बोलल्या आणि काय झालं, तुम्ही आम्हाला पॅटर्न द्यायना किंवा आमचा फोन उचलणार, राग आलाय का कसला, काय झाले ताई. तर टेन्शन घेऊ नका. जसं मी आता बोलले की मोबाईलचा प्रॉब्लेम झाला, सिमचा प्रॉब्लेम झाला, तर त्या नंबरवरती कोणीही मेसेज किंवा कॉल करू नका. आणि आता हा जो नवीन नंबर देईन हा चालू झाला की याच्यावरती मेसेज करा, कॉल मला करू नका. जर तुम्हाला पेपर कटिंग पाहिजे असेल तरच मला व्हॉट्सअपला मेसेज करा, डायरेक्ट मला कॉल करू नका, कारण मी जर फोनवर बोलत राहिले तर माझं काम काही होत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, माझी कंडिशन पण माहिती आहे तुम्हाला, सगळ्याच गोष्टी माहिती आहे. मी तुमच्यापासून चोरून लपून काहीच ठेवलेलं नाही. तर मी जर बोलत राहिले फोनवर, कारण फोन जर यायला सुरुवात झाली तर मग खूप कॉल येतात, असं होतं. आणि प्रत्येकाला जर 15-15 मिनिटं जरी वेळ द्यायचं म्हणलं तर अख्खा दिवस जातो. मी घरातलं काम कधी करणार आणि टेलर काम कधी करणार, माझं घर कसं चालणार. आणि आता तर तुम्हाला माहिती आहे रूम घेतली तर हप्ता पण आहे रूमचा, तर सगळ्याच गोष्टी आल्या आता. तर सगळ्यांना हात जोडून हीच विनंती आहे की सगळ्यांनी मला व्हॉट्सअपलाच मेसेज करा, तुमच्या व्हॉट्सअपच्या मेसेजवरती रिप्लाय दिला जाईल आणि तुम्हाला लवकरच पेपर कटिंग पण मिळतील, टेन्शन घेऊ नका. ज्या ताईंनी मला आधी ऍड्रेस पत्ता पाठवला होता त्यांनी मला परत पाठवा आणि तुमची लवकरच पॅटर्न मिळतील तुम्हाला घरपोच, टेन्शन घेऊ नका. आधीचे जर व्हिडिओ तुम्ही बघितले तर त्या नंबरवर मेसेज वगैरे काही करू नका. तर हा नंबर आहे, तर हा मी तुम्हाला, तर हा जो नंबर आहे तो तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता तुम्ही म्हणता म्हणता येत नाही ताई, तर थोडी तब्येत ठीक नाहीये, समजून घ्या. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला हा नंबर देते मी, तर तुम्ही तो नंबरवरून तुम्ही मला व्हॉट्सअप करा. काही ताईंना जर लक्षात येत नसेल डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय, तर ज्यावेळेस आपण व्हिडिओ बघतो त्या व्हिडिओच्या खाली कमेंट म्हणून येतं बघा, त्या कमेंटच्या वरती जे टायटल लिहिलेला असतो त्या टायटलला क्लिक करायचंय आणि मग त्याच्या आतमध्ये तुम्हाला नंबर मिळेल. तर आणि ज्या ताई नवीन आहेत चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. म्हणजे ज्या गरजू मैत्रिणी आता त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचतील. आणि इथून मागचे व्हिडिओ आहेत, ज्या नवीन ताई शिकताय चॅनलवरती किंवा नवीन आल्या आता त्यांनी आधीचे व्हिडिओ सगळे बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल पेपर कटिंग कशी करायची, काय करायचं, कसं करायचं. छोट्या छोट्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. कारण मला मनापासून इच्छा आहे की जे मी करते ते तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. तर व्हिडिओ मनापासून बघा, शेवटपर्यंत बघा आणि टेन्शन घेऊ नका. 2 दिवसात व्हॉट्सअप चालू झालं की मी तुम्हाला लगेच सांगते की व्हॉट्सअप चालू झाले म्हणून. तर फक्त मला कॉल करू नका एवढंच सांगते. तर हेच सांगायचं होतं मला आणि त्या नंबरवर कोणी कॉल लावू नका. तर आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर चला.